या सरकारला पेन्शनधारकाचे प्रश्न दिसत नसतील तर हे म्हतावे पेन्शनधारक येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपल्या बोटाची ताकद सरकारला दाखवतील आणि त्यांना घवी बसवतील असा थेट इशारा एम पी एस पंच्याण्णव संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे काय म्हणतात अशोक राऊत हे ऐकूया त्यांच्याच शब्दात हा प्रश्न आहे यांनी आयुष्यभर पेन्शन भेटावी म्हणून दरमहा पैसे भरलेले आहेत आणि एवढे पैसे भरलेले आहेत की त्याचं आजचं मूल्यांकन प्रत्येकाच्या सरकारकडे वीस लाख रुपये जमा आहेत त्या वीस लाख रुपये परत मिळत नाहीत त्याचं व्याजही मिळत नाही अकराशे एकाहत्तर रुपये ॲव्हरेज पेन्शन देतं सरकार आणि दुसरीकडे फुकट वाटणं चालू आहे ज्यांचे पैसेही त्यांना त्यांना म्हातारपणात तुम्ही नुसतं एकटं सोडलंय आणि म्हणून याचा निषेध म्हणून आम्ही संपूर्ण भारतात ही संघटना तयार केली आहे आणि आता ही लढाई आता अंतिम छोरवर आहे आम्ही सरळ सांगितलेलं आहे महाराष्ट्र इलेक्शनच्या हरियाणा इलेक्शनच्या अगोदर जर आमचं काम झालं तर ठीक नाही तर याचे परिणाम जे सध्याचं रुलिंग गव्हर्नमेंट आहे त्या त्या स्टेटमध्ये त्याला भोगावे लागतील याचा याला कामचा काही इलाज नाही राज्यापासून तुम्ही केंद्रापर्यंत या विषयावर तुम्ही झगडला आहात आंदोलन केलेले आहे मात्र आतापर्यंत हे सरकारने खेळवत ठेवलं आहे की तुमच्या मागण्या मान्य केल्या नाही आहेत काय नाही हा विषय राज्याचा नाहीच आहे हा पूर्ण केंद्रात सगळा पैसा जातो ई पी एफ ओमध्ये त्यामुळे आमचं भांडण केंद्राशी आहे राज्य सरकारला धडा शिकवणे याच्यासाठी आहे की ते केंद्राचं सरकार आहे त्यांच्या पार्टीचं म्हणून जर आमचं काम झालं नाही तर आम्हाला ते करावं लागेल नाही इलाजाने तसंच आम्ही काही राजकारणात इंटरेस्टेड लोक नाही बोलताना तुम्ही हे सुद्धा म्हणलंय की जर काम नाही झालं तर आम्ही वोटिंगमधून मधून दाखवून दिले नक्की शंभर टक्के जर काम केलं तर आम्ही यांचं सरकार परत आणू आणि काम नाही केलं तर यांचं सरकार पाडण्याची ताकद आम्ही ठेवतो आम्ही दोन्ही प्रकारची ताकद ठेवतो यामध्ये तुम्ही लाडके बहिणीवर देखील भाष्य केलेलं आहे काय म्हणणं माझं हे म्हणणं आहे की जर तुम्ही ज्या लोकांनी पैसे भरले त्यांचे पैसे तुमच्याकडे ते दाबून ठेवलेत ते पैसे द्यायला तुम्हाला रिकामं वेळ नाही तुम्हाला त्यांची तुम्ही पूर्तता करत नाही आणि फुकट वाटण्यात तुम्हाला काय मजा येते म्हणजे हा जो आहे हा ओपन भ्रष्टाचारच म्हणावा लागेल दुसरं काय म्हणावं लागेल तुम्ही कोणाला मदत करता ठीक आहे तर मग ज्याचे पैसे त्याला देणार नाही आणि दुसऱ्याला तुम्ही देणार त्यामुळं आमचं आमच्या जखमीवर मीठ सोडल्या जाते पाचशे रुपये पेन्शन असणाऱ्या माणसाला काय वाटेल तुम्ही दुसऱ्याला दीड हजार फुकट देताय त्याच्या जखमीवर मीठ नाही का चोळणं नाही म्हणून आमचा निषेध आम्ही त्याला या गोष्टी यामध्ये केंद्र शासनाने जे सध्या हो चालवलं आहे त्यामध्ये आता तुमच्या संघटनेच्या माध्यमातून पुढील काय इशारा असेल त्यांच्यासाठी काय सांगा त्यांच्यासाठी इशारा म्हटल्यापेक्षा आम्ही त्यांना हीच विनंती करतोय की आमचं काम करा आम्ही महाराष्ट्रात तुमचं काम करतो हरियाणामध्ये तुमचं काम करतो झारखंडमध्ये तुमचं काम करतो युपीच्या दहा बाय इलेक्शनमध्ये तुमचं काम करतो ही संघटना सत्तावीस राज्यात आहे खूप मोठ्या प्रमाणात आहे आता तुम्ही मिटिंग ही पाहिल्या असेल औरंगाबादची मिटिंग तीन चार हजार लोकं पुण्याला येतील परिस्थिती लोक चिडलेले आहेत आणि जर आमचं काम झालं नाही तर त्या त्याचा त्या, त्या परिणाम सरकारला इलेक्शनमध्ये बघावं लागेल आम्ही तोडफोड करणारे लोकं नाही पण आम्ही मतं देणारे लोक आहे आणि एक एक म्हातारे लोक आहेत एक एक दहा दहा लोकांना घेऊन पडे पडणार आहे ओके नाव सांगा मी कमांडर अशोक राऊत राष्ट्रीय अध्यक्ष आहे राष्ट्रीय संघर्ष समितीचा आज बीडमध्ये इथे आमचा मेळावा आहे त्यासाठी आलेलो आहे आपले धन्यवाद आपण आमचा इंटरव्ह्यू घेतला आणि आमचा विचार प्रसारित करत आहे